श्रीमती अश्विनी त्रिंबक गणाचार्य यांना शैक्षणिक क्षेत्रातील योगदानाबद्दल ध्येय राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान. अहमदनगर. युवा ध्येय, ध्येय उद्योग समूह पुणे व युवा ध्येय वृत्तपत्र अहमदनगर यांच्या वतीने दिला जाणारा ध्येय राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार 2024 श्रीमती अश्विनी गणाचार्य यांना त्यांनी केलेल्या शैक्षणिक क्षेत्रातील योगदानाबद्दल रविवार दिनांक 21 जुलै 2024 रोजी अहमदनगर येथे प्रदान करण्यात आलाय. तसेच त्या निफाड तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चापडगाव या ठिकाणी प्राथमिक शिक्षिका म्हणून कार्यरत आहे. या उल्लेखनीय कार्याची दखल घेत त्यांना राज्यस्तरीय ध्येय आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. त्यांचा ध्येय राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार त्यांच्या वतीने त्यांच्या मातोश्री कुसुम त्रिंबक गणाचार्य यांनी स्वीकारला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड व लखनौ विद्यापीठाचे माजी कुलगुरू माननीय डॉक्टर सर्जेराव निमसे सर, प्रमुख अतिथी म्हणून प्रसिद्ध युवा उद्योजक व राजेंद्र कन्स्ट्रक्शन अँड बिल्डर्सचे संचालक श्री नितीन एडके हे होते. प्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर कार्यक्रमाचे प्रास्ताविक ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष व युवा ध्येय वृत्तपत्राचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी केले. प्रमुख पाहुणे श्री नितीन एडके यांनी आपल्या भाषणात युवा ध्येय वृत्तपत्र आणि ध्येय उद्योग समूहाच्या विविध उपक्रमांचे कौतुक करत युवा ध्येय वृत्तपत्रांच्या पाठीशी उभे राहण्याचे आवाहन केले. दुसरे प्रमुख पाहुणे श्री विपुल शेठ वाखुरे पाटील यांनी आपल्या मनोगतात कुठल्याही यशामध्ये जिद्द, चिकाटी आणि मेहनत अत्यंत महत्वाची असते असे सांगितले. अध्यक्ष भाषणात माजी कुलगुरू डॉक्टर निमसे सर यांनी ध्येय उद्योग समूहाची वाटचाल कशी सुरू झाली व तिचे कार्य कसे चालते याबद्दल अधिक माहिती सांगितली. दैनिक युवा ध्येय वृत्तपत्राचे संपादक लहानू सदगीर यांनी युवा शब्द कसा सार्थक ठरवला हे देखील सांगितले आणि ध्येय समूह आणि पुरस्कार मिळालेल्या सन्मानार्थींना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला पुरस्कारार्थी आपल्या मित्रपरिवारासह उपस्थित होते, तसेच स्थानिक नागरिक देखील उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आकाशवाणीचे निवेदक आदिनाथ अन्नदाते आणि भारती कुलकर्णी यांनी केले. कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी युवा ध्येय टीमने अथक परिश्रम घेतले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.